नगरसेवक, मुख्याधिकारी, सगळं प्रशासन, हे सगळ्या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा कारभार व्यवस्थित चालतो. पण दुर्दैवाने या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये या नगरपालिकेची निवडणूक ही दोन हजार एकवीस साली होणं अपेक्षित होतं. आज चार वर्ष झाले, चार वर्ष नगरपालिकेची निवडणूक न झाल्यानं या नगरपालिकेला नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. सगळा कारभार हा प्रशासक म्हणजे जे इथले मुख्याधिकारी आहेत त्यांना सरकारनं इथला प्रशासक म्हणून निवडलेला आहे. ज्यांचं सरकार त्यांचा प्रशासक असा एक अलिखित नियम असताना मोठी क्लस्टरची योजना केली, दोन तीन इमारती घेऊन त्याला त्याचा देखील पाठपुरावा इथं प्रशासक नसल्या असल्या कारणानं, नगराध्यक्ष नसल्या कारणानं इथल्या अधिकारी पाठपुरावा घेत नाहीत. आमदार झालो, या खात्याचा मंत्री झालो, त्यावेळेस मुंबईला मिटिंग घेतली, नगर विकास खात्याची आणि गृहनिर्माण खात्याची मिटिंग घेतली. आणि म्हणलं आमच्या नगरपालिकेला केंद्राचे पैसे का येत नाहीत? मिटिंग घेतली त्याला नगरसेवक, मुख्याधिकारी, सगळं प्रशासन, हे सगळ्या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा कारभार व्यवस्थित चालतो. पण दुर्दैवाने या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये या नगरपालिकेची निवडणूक ही दोन हजार एकवीस साली होणं अपेक्षित होतं. आज चार वर्ष झाले, चार वर्ष नगरपालिकेची निवडणूक न झाल्यानं या नगरपालिकेला नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. सगळा कारभार हा प्रशासक म्हणजे जे इथले मुख्याधिकारी आहेत त्यांना सरकारनं इथला प्रशासक म्हणून निवडलेला आहे. ज्यांचं सरकार त्यांचा प्रशासक असा एक अलिखित नियम आहे. पण नाही नगराध्यक्ष चार वर्षापासून कमीत कमी इथले जे सीओ आहेत, मुख्याधिकारी आहेत, ज्यांना की इथं प्रशासक म्हणून नेमलं तेच नगराध्यक्ष, तेच नगरसेवक. एक माणूस कमीत कमी इथं या नगरपालिकेला पूर्ण वेळ एक मुख्याधिकारी किंवा सीओ असला पाहिजे. पण आज परिस्थिती अशी आहे, मला वाटतं इथले एक मुख्याधिकारी पूर्ण वेळेचे होते, मला वाटतं ठोंबरे म्हणून, ते काही दिवसापूर्वी वैतागून मुंबईला आपली बदली करून आमदार झालो, या खात्याचा मंत्री झालो, त्यावेळेस मुंबईला मिटिंग घेतली, नगर विकास खात्याची आणि गृहनिर्माण खात्याची मिटिंग घेतली. आणि म्हणलं आमच्या नगरपालिकेला केंद्राचे पैसे का येत नाहीत? मिटिंग.